नमस्कार बंधू आणि बहिणीनो, आज आपलं चॅनलचं नाव बदली करण्यात आलेलं आहे, म्हणजे नाव देण्यात आलेलं आहे आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलला बेलाचे पान हे नाम झा नामकरण झालं करण्यात आलेलं आहे. तर आजपासून बेलाचे पान ह्या नावाने हा चॅनल चालू करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर आपण बघितलं असेल, हे झाड माझ्या हातात आहे, झाडही आपण ओळखलं असेल. हे बघा, झुडूपवर्गीय आहे, खूप झा एकदम मऊ झाड आहे. चला मग आज आपण ह्या झाडाचे औषधी गुणधर्म किती आणि कुठल्या आजारामध्ये आपल्याला उपयोग येतो याची माहिती घेऊया. त्या अगोदर आपण सं ह्या बेलाच्या पान ह्या चॅनलवर पहिल्या वेळेस जर कधी भेट देत असाल तर बंधू आणि बहिणी आणि मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि आपण ही ह्या झाडाची माहिती आपल्या मित्रांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या शेजाऱ्यांजवळ माहिती पोहोचते करा. इतकं उपयोगी झाड आहे, कुठल्या व्यक्तीलाही कामाला येऊ शकतं, घरच्या म्हणा बाहेरच्या म्हणा कुठल्या व्यक्तीला कामाला येऊ शकतं, याची माहिती पूर्ण आहे. हा जो बेलाचे पान हा जो चॅनल चालू करण्यात आलेला आहे, हा कुठल्या प्रसिद्धीसाठी न करता आपल्याला वनस्पतीची माहिती व्हावं, आपल्याला खरोखरच इलाज करून घ्यायचा असेल तर हा चॅनल आपण लोकांपर्यंत पोहोचावा. याच्यापुढे चला मग आपण या झाडाचं नाव नाव काय आणि याचे उपयोग किती. हे झाड आहे अतिबलाचं झाड. मित्रांनो, हे अतिबलाचं झाड आपल्याला कुठेही भेटतं, आपल्याला पूर्ण भारतभर भेटणारं हे अतिबलाचं झाड आहे. हे झुडूपवर्गीय आहे बघा, हे असं झुडूप झुडूपवर्गीय आहे, पण याचे गुणधर्म भरपूर आहेत. चला पहिलं गुणधर्म घेऊया आपण. कुठल्या व्यक्तीला जर कधी पिसाळलेला कुत्रा चावला असेल तर अशा लोकांनी याची पानं घ्यायची आहेत, पानं कुटून घ्यायची आहे. साठ ते आठ ग्राम म्हणजे साठ ते आठ तोळे रस काढायचा आहे. तो आपण रोज सकाळीच घ्यायचा आहे, एक तास काहीच खायचं नाही. असं आपण जर कधी थोडे दिवस आठ पंधरा दिवस जर कधी करतोय तर वि पिसाळलेल्या कुत्र्याचं विष हे पूर्ण नष्ट करण्याची ताकद या झाडामध्ये आहे. आता ह्या झाडाचं दुसरं काम म्हणजे बऱ्याच लोकांना अतिबला याचं दुसरं काम, ज्या लोकांना शुक्राणूची समस्या आहे, शुक्राणू कमी आहे, संतती होत नाही, अशा लोकांना हे झाड अमृत आहे. आपण ह्या झाडाला फळं येतात, अशी गोल कंगव्यासारखी फळं येतात, त्या फळांच्या आतलं बी आणायचं आहे आणि ते बी आपण रात्री झोपताना एक चार ग्राम बी एक ग्लासभर काईच्या कोमट दुधात टाकून रात्री झोपताना जर कधी घेतल्यानंतर एक महिन्यानंतर आपण जर कधी आपले शुक्राणू चेक केले तर शंभर टक्के सांगतो की शं शुक्राणूची वाढ झालेली आपल्याला भेटेल. इतकं कारगर आहे. आता मुळव्याचा त्रास, बऱ्याच लोकांना मुळव्याचा त्रास आहे, तर आपल्याला याची थोडी पानं घ्यायची आहेत. नागदोन, नागदोन आपण यूट्यूबला सर्च केलं तर ते झाड आपल्याला सहज भेटेल. नागदोनची थोडीशी पानं घ्यायची आहे आणि याची थोडी पानं घ्यायची आहे. त्यांना कुटून जर कधी आपण एक अर्धा ग्लासभर पाण्यात अर्क बनवून जर कधी घेतोय, म्हणजे कुटून दोघांची पेस्ट तयार करून जर कधी आपण घेतोय तर थोड्याच दिवसात आपला मुळव्याध सुद्धा हा पूर्णपणे बरणं बरं करण्याची ताकद या झाडामध्ये आहे. आता चौथं काम या झाडाचं असं आहे, ज्या कोणी व्यक्तीला म्हणजे पुरुषतत्व नष्ट झालेले, ना मर्दीन तो नामर्द म्हणून झाल्यासारखा झाला असतो, अशा लोकांना ज्या झाडाचा खोड म्हणजे मूळ ती आणून जर कधी आपण कुटून तिची पावडर वस्त्र पावडर करून घेतोय आणि काचाच्या बरणीमध्ये सेफ ठेवायची, रोज सकाळी आणि संध्याकाळी एक ग्लासभर दुधात एक चमचा पावडर पाच ग्राम पावडर टाकून जर कधी घेतोय आपण थोड्याच दिवसात, तर आपली नामर्दानगीची शिकायतसुद्धा हे दूर करतं. एवढं उपयुक्त आहे मित्रांनो. वेळ पुरणार नाही इतके झाडाचे उपयोग आहे. पुन्हा आपण एक व्हिडिओ याचा बनवूया. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.